Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. शक्तिपीठाच्या विरोधात होणार ऐन सणासुदीच्या काळात आंदोलन.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून होऊ घातलेल्या नागपूर ते गोवा या शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी विविध तालुक्यात विरोध सुरू आहे. यामध्ये बार्शी तालुक्यातील गौडगाव, मालेगाव, आंबेगाव, अंबाबाईची वाडी, जवळगाव, हातीज, चिंचखोपण आणि शेळगाव आर या गावातील भूसंपादन येत्या महिनाभरात केलं जाणार आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांनी विरोध करू नये तसंच एकत्रित येऊन आंदोलन करू नये म्हणून प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांनी 8 सप्टेंबरपासून 16 ऑक्टोबरपर्यंत किंवा मोजणी पूर्ण होईपर्यंत जमावबंदीचा आदेश लागू केला आहे. अशी दडपशाही खपवून घेतली जाणार नाही, आम्ही शक्तीपीठ महामार्गाला जमीन देणार नाही अशी भूमिका सांगोल्याप्रमाणेच आता बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांनी देखील घेतली आहे. त्यामुळे दसरा दिवाळीच्या तोंडावर शक्तिपीठाचा विरोध अधिकच तीव्र होईल असं दिसतंय. Solapur शहरातील काही भागात भर दुपारी उन्हात झाला 10 मिनिटांचा मुसळधार पाऊस. Solapur शहर भाजपा अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी जाहीर केली भाजपची जम्बो कार्यकारिणी. 10 उपाध्यक्ष 12 चिटणीस निवडले, मात्र अनंत जाधव यांनी दिला राजीनामा. उजनी धरणातील पाणीसाठा तब्बल 121 TMC, 350 चौरस किलोमीटर अशा अथांग परिसरात उजनीचं पसरलं पाणीच पाणी. सरकारनं आणलेल्या जनसुरक्षा कायदा हा संविधान विरोधी आहे. सरकारनं हा कायदा मागे घ्यावा. जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात पुण्यात महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आलं आंदोलन. उद्धव ठाकरे पुन्हा राज ठाकरेंच्या घरी, संजय राऊत अनिल परबही सोबत महापालिका निवडणुकीत एकत्र येण्याच्या चर्चेला बळ.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta, Station Road, Solapur. Contact 7447888222, and 6399888222.
Chhagan Bhujbal सरकारसाठी डोकेदुखी, त्यांना जेलमध्ये घाला, ते नाराज असतील तर त्यांनी हिमालयात जावं. मनोज जरांगे यांचा पुन्हा भुजबळांवर निशाणा. ओबीसी उपसमिती बैठकीत पंकजा मुंडे म्हणाल्या, मराठा समाजाला बोगस सर्टिफिकेट देता कामा नये, पारंपरिक कुणबी प्रमाणपत्राबद्दल आमचा विरोध नाहीच. हैदराबाद गॅजेट GR बाबत सुप्रीम कोर्टात कॅवेट दाखल, शासन निर्णयाला आव्हान दिल्यास मराठा समाजाची बाजू ऐकली जाणार. ओबीसी उपसमितीच्या बैठकीत भुजबळ आक्रमक, मराठा समाजाला जास्त निधी दिल्याचा आरोप, कुणबी नोंदींच्या GR वरही घेतला आक्षेप. PUC नसेल तर पेट्रोल डिझेल मिळणार नाही, राज्य सरकारची नो PUC no fuel योजना राबवण्याची घोषणा.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment Chowk, Solapur.
Congress नेते विजय वडेट्टीवार म्हणाले, 8 महिन्यात 1183 शेतकऱ्यांची आत्महत्या. कर्जमाफीचे खोटे स्वप्न दाखवून सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांचा जीव घेतलाय. शेतकऱ्यांनी ऊस दरासाठी आंदोलन केलं तर सरकार त्यांना नक्षलवादी ठरवेल, आमदार रोहित पाटलांचा सरकारवर हल्लाबोल. अरबी समुद्रात पुन्हा कमी दाबाचा पट्टा ॲक्टिव्ह, राज्यभरात पुढील 4 दिवस वादळी पावसाचा अलर्ट. नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता राज्य सरकारनं 1892.61 कोटी 91.65 लाख शेतकऱ्यांना केले वितरित. नवे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan 12 सप्टेंबरला शपथ घेणार. शुक्रवारी 10:05 उपराष्ट्रपती पदाची शपथ घेणार.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
MSEDCLची झिरो इलेक्ट्रिकल ॲक्सिडेंट्स मोहीम जागतिक पुरस्कारास पात्र. 2.11 लाख लोकांनी सहभाग घेतलेल्या या मोहिमेनं वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ एक्सलन्स मिळवला. MSEDCLचे MD Lokendra चंद्र यांना एनर्जी लीडरशिप अवॉर्ड 2025 प्राप्त. राज्यातील वीज वितरण सुधारणा, सौर ऊर्जेवर जोर आणि सवलतींमुळे कंपनीला 5 वर्षात 66,000 कोटी बचत संभव. नेपाळनंतर फ्रान्समध्ये सरकारविरोधात निदर्शनं. 1 लाख लोक रस्त्यावर, अनेक ठिकाणी जाळपोळ, 80,000 पोलीस तैनात, 200 दंगलखोरांना अटक. इस्रायलच्या कतारची राजधानी दोहावर हल्ला, हमास नेता थोडक्यात बचावला, इतर 6 जणांचा मृत्यू. PM Netanyahu यांनी स्वीकारली हल्ल्याची जबाबदारी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.